नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना ₹5000 दिवाळी बोनस मिळणार अशी बातमी सोशल मीडियावर या ठिकाणी व्हायरल होत आहे. तर खरंच बांधकाम कामगारांना दिवाळीचे बोनस ₹5000 मिळणार आहे का? या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या साईटवर आल्यानंतर या ठिकाणी तीन डॉट आहे, त्यावरती क्लिक करा. परत या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. या ठिकाणी कल्याणकारी योजना हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता बांधकाम कामगार योजनेच्या कल्याणकारी योजना ज्या आहे त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. आता कल्याणकारी योजनामध्ये सामाजिक सुरक्षेमध्ये या ठिकाणी पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपये या ठिकाणी मिळतात. त्यानंतर या ठिकाणी मध्यान्ह भोजन योजना या ठिकाणी राबवण्यात येते. तसेच प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना, त्यानंतर या ठिकाणी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या ठिकाणी राबवण्यात येते. ह्या सर्व योजना कामगारांसाठी असतात. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या ठिकाणी राबवण्यात येते. पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना प्रशिक्षणासाठी या ठिकाणी योजना राबवण्यात येते. तसेच कामगारांच्या मुलाकरता शैक्षणिक योजना या ठिकाणी राबवण्यात येतात. वर्ग पहिलीपासून तर 12वीपर्यंत, त्यानंतर 12वीनंतर पदव्युत्तर शिक्षणासाठी सुद्धा या ठिकाणी स्कॉलरशिप या ठिकाणी कामगारांच्या मुलांना या ठिकाणी दिल्या जाते. तसेच या ठिकाणी गंभीर आजाराच्या उपचाराकरता रुपये 1 लाखपर्यंत मदत कामगाराकरता तसेच त्यांच्या कुटुंबाकरता या ठिकाणी मिळते. त्यानंतर या ठिकाणी एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावाने 18 वर्षापर्यंत रुपये 1 लाख मुदत बंद ठेव पावती या ठिकाणी केल्या जाते. तसेच रुपये 2 लाख रुपये 75% किंवा कायमचे अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये या ठिकाणी मिळतात. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या ठिकाणी चालवण्यात येते. तसेच आरोग्य तपासणी करणे, कामगारांच्या विविध तपासण्या या ठिकाणी केल्या जातात. तसेच कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास रुपये 5 लाख रुपयापर्यंत मदत या ठिकाणी मिळते. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास रुपये 2 लाख पर्यंत कायदेशीर वारसांना मदत या ठिकाणी मिळते. अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य रुपये 2 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी मिळते. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य रुपये 2 लाख रुपये या ठिकाणी मिळते. कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता रुपये 10,000 वय 50 ते 60 पर्यंत या ठिकाणी मिळते. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगारांच्या विधुर पतीस रुपये 24,000 5 वर्षाकरता या ठिकाणी मिळतात.
तसेच गृह कर्जावरील रुपये 6 लाख पर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा रुपये 2 लाख पर्यंत या ठिकाणी मिळतात. मित्रांनो, आपण बांधकाम योजनेच्या साईटवर या ठिकाणी आपण सर्व योजना या ठिकाणी बघितल्या, परंतु या ठिकाणी कुठेच दिवाळी बोनस म्हणून रुपये 5000 मिळतील अशी कुठेही या ठिकाणी योजना या ठिकाणी दाखवण्यात आलेली नाहीये. या संदर्भात दिवाळी बोनस मिळेल अशी कोणती योजना जर या साईटवर आली तर या साईटवर या ठिकाणी दाखवण्यात येते आणि मी सुद्धा या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ तसा या ठिकाणी टाकेल. अशा प्रकारे मित्रांनो, कामगार योजनेबाबत ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.